नमस्कार मित्रांनो, तर हे हरभरा आहे बीडीएन जी के सातशे अठ्ठ्याण्णव आणि हे आपण टोकन पद्धतीने लागवड केलेला प्लॉट आहे. एकरी बियाणे वापरलेले आहे फक्त आपण वीस किलो, एकरी वीस किलोमध्ये एक एकर क्षेत्र झालेलं आहे. तर हे आपण लावलेले आहे दोन एकरमध्ये, म्हणजे चाळीस किलो बियाणं आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. बीडीएन जी केला घाट्याची संख्या जर तुम्ही मोजली तर खूपच जास्त घाट्याची संख्याला आहे. तुम्हाला जवळून दाखवतो मी. आणि फुटवा सुद्धा खूप भारी आहे. एका ठिकाणी आपण एक बी दोन बी एक बी दोन बी या पद्धतीने टाकलेले आहे. एका झाडाला जमीन फुटवे एवढे आहेत. पाहू शकता घाट्याची संख्या बघू शकता तुम्ही, खूप जबरदस्त आहे. याच्यामध्ये फुलगळीचं प्रमाण वगैरे खूप कमी होतं आणि थोडीशी व्हेरायटी लेट आहे, बाकीच्या व्हेरायटीपेक्षा व्हेरायटी लेट आहे. पूर्ण मालाना असा वाकून पडलेला आहे प्लॉट, पाहू शकता तुम्ही. हे आपण काही वाकवलेलं नाही, पूर्ण मालानं पूर्ण प्लॉट असा वाकून पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. जबरदस्त व्हेरायटी आहे हरभरा बीडीएन जी के सातशे अठ्ठ्याण्णव. ही व्हेरायटी परभणी विद्यापीठाची आहे आणि ही काबुली व्हेरायटीमध्ये मोडते. याचा दाणा जे आहे पांढरा आहे आणि याला मार्केट रेट साधारण सात हजार ते आठ हजार रुपये रेट मार्केट रेट असतो. <clears throat> Late variety आहे, ज्यांच्याकडे ड्रीप आहे अशा शेतकऱ्यांनी बिनधास्त लावायला काहीच अडचण नाही, कारण की आपली जमीन हलकी आहे आणि आपण याला पाणी दिलेलं आहे शेवटला, कारण की जमीन हलकी होती आणि व्हेरायटी लेट आहे. साधारण अजून एक महिना घेईल ही, म्हणजे एकशे वीस ते एकशे पस्तीस दिवसापर्यंत ही व्हेरायटी घेत असते. पाहू शकता जबरदस्त.